हो, आता ट्याव ट्याव कर बघूया. नमस्कार मंडळी, तर आज आपण चाललो आरवलीमध्ये वेतोबाच्या जत्रेक. तर तुम्ही पण आमच्यासोबत चला. तर आता आपण आरवलीत पोहोचलेलो आहोत, वेतोबाच्या मंदिरकडे. तर जात्रेतली मजा तुमका दाखवतोय, तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आपल्यासोबत कोण कोण आहात ते तुमका आता दाखवतोय. ए हे आहेत चेतन भाई, हे बघा, हे आहेत उमेश भाई आमचे. त्याच्याशिवाय हे पण मंडळी आपल्यासोबत आहोत. हे बघ,
How are you?
आता ही आमका काय काय देतात जात्रेक ती बघूया. तुमका सगळं दाखवतोय मी, कोण कोण काय काय देतात ते. तर गर्दी पण तुम्ही बघू शकतात, रोडच्या दोन्ही साईडी मस्तपैकी शॉपा लागलेली आहेत. आतमध्ये जाऊन पण तुमका सगळं फिरवून वगैरे दाखवते मी. तर जत्रेक नवीन नवीन काय काय येईल आपण मी तुमका दाखवते मस्तपैकी. तर देवळात गेल्यानंतर आपण परत भेटूया.
Hi guys, how are you? We are coming Arawali Jatra. <laughs> Welcome to our new vlog. You can see.
<laughs> ह्या सगळ्यांका भागाय त्याला जा होया तर एका सांगायचा,
तुम्ही बघू शकता इथे केवढी गर्दी आहे ती.
भरपूर गर्दी हा. तर मंडळी तुम्ही पण खैसून खैसून इल्यात नक्की कमेंट करून सांगा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, नक्की ऐका यांचा. तर आता आम्ही देवळात जातो,
ट्रॅम्पोलिन ट्रॅम्पोलिन
देवळात जातो आता आपण. तर तुमका दाखवतोय देऊळ वगैरे. आतमध्ये मोबाईल नेऊक दिलो तर तर गर्दी पण भरपूर हा इकडे, तुम्ही बघू शकता. बुबू लाबू कोणा होय नक्की सांगा, घेऊन येतो.
लबू
मंडळी आपण पोहोचलेलो असो देवळाकडे.
देवळाकडे.
तर हडे मगे येऊया आपण, आधी हडे जाऊया देवळा.
लाल परी, लाल परी.
लाल परी,
जत्रा उत्सव, जत्रा उत्सव.
ही आपली कोकणातली लाल परी.
चल पुढे बघूया आधी.
तशीच आणखी परी आहेत आमच्या अंगडा. हे बघा, हे खूप परी आहेत आमच्या अंगडा.
तुम्ही पाहू शकता किती दुकानं लागलेली आहेत ती.
हा, दुकानं खूप आहेत.
दुकानं खूप आहेत.
चल, काय काय खाऊचा नंतर बघ. आधी देवाकडे जाऊ.
तर मंडळी आता आपण पोचलेलो आहो आरवलीमध्ये वेतोबाच्या देवळाकडे. तर ह्या देऊळ ना एवढा छान बांधलेला हा की तुम्ही जर रोडवर रवल्यात ना तरी तुमका ना देवाचं दर्शन होता. म्हणजे ना मेन रोडवर मेन रोडवरून ना इकडून ना तुम्ही आता इकडून जर बघितलात ना, जेव्हा गर्दी नसतं तेव्हा इकडून तुम्ही बघितलात ना तर तुमका डायरेक्ट देवाची मूर्ती दिसता. एवढी चांगली ना हे मंदिर बांधलेलं असा, म्हणजे ना रस्त्यावरसून देवाचं दर्शन. तर आता आपण इकडे काय त्या देवाक ठेवूक काहीतरी घेऊया, केळी वगैरे, आणि आतमध्ये आपण आता झाले जाऊया. तर गर्दी भरपूर हा आणि इकडे जत्रेतला फेमस म्हणजे खाजा, तर ह्या पण आम्ही जाताना घेऊया, तुमका मग दाखवतोय. सध्या गर्दी बघा किती आहे ती, तर एवढी मोठी भरपूर गर्दी भरता इकडे दरवर्षी. तर चला जमणार नाही आमका, बघा किती गर्दी आहे ती. तर इकडे आता आपण ना थोडाफार काहीतरी घेतलो, केळीचो घड वगैरे, आणि त्याच्यानंतर आपण देवळात जाऊया. देवळात जाऊक पण माका दिसता तीन ते चार तास लागतले, एवढी मोठी लाईन हा. म्हणजे गर्दी एवढी हा ना की तुम्ही बघू शकतात. आणि देऊळ पण बघा किती छान असा सजवलेला असा आता. तर आता आपण इकडे थोडा वेळ थांबूया, काय घ्यायचं तर आता डिसाईड करतो आम्ही. तर त्याच्यानंतर आपण पुढे देवळात जातलो. तर आता तर इकडे तुमका ना कधी कधी या तुमका इकडे घड भेटतले. तर आता आपण मस्तपैकी काहीतरी घेऊया.
गर्दी पण बघू शकता केवढी जास्त आहे. हा, आम्ही वेतोबा वेतोबा देवस्थान आरवली इथे प्रवेश करणार आहोत.
तर मंडळी तुम्ही गर्दी बघू शकता, इकडे भरपूर गर्दी आहे, म्हणजे एक चार पाच लाईनी आहात. तर इकडे सगळा फिरान आमका चार ते पाच तास लागतले म्हाका वाटता. तर आम्ही आता लाईनीची वाट बघतो, लाईन खंयसून सुरू झाली त्यात कळणार ना. तर ला लाईनीत रावन ना आम्ही आता देवाचं दर्शन वगैरे घेत. तर आता आपण आतमध्ये जाऊया. तुमका जर दाखवते मोबाईल दिलो ना तर तुमका दाखवते आतमध्ये वेतोबाचो फोटो दाखवतोय. आणि आतमध्ये पण आपण व्हिडिओ काढूक गावलो ना तर मी काढतोय. तर लाईन काय सोपाचं नाव घेईना नाही, लाईन वाढतच हा आणि भाविक जाण इतके इल्लले आहात ना की भरपूरच गर्दी झालेली हा. तर आता आपण जाऊया आतमध्ये, तुमका दाखवते मी मस्तपैकी देवाचं दर्शन तुम्ही पण घ्या. तर ह्या असा आरवलीतील वेतोबा मंदिर. तर आम्ही इकडे आता मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊन झाला, तर म्हटलं थोडेसे फोटो वगैरे काढूया. तर मस्तपैकी देऊळ वगैरे सजवलेला असा. आता आपण बाहेर जाऊया.
दर्शन घेतलं, आता काय आता काय काय घेतलं?
हो, दर्शन घेतलंय. तू दिशिकता आता तू दिशिकता तिथलो बरे.
हा, हा, तु- तुम्ही देऊ आहे आता. तु- तुमका होय, तुमका दर्शन बेगीन करून दिलंय मी.
आम्ही ज्याच्यावर बोट दाखवतलो ता तू दिसलो. नाही, इतकं आता घेऊन येईल मग आता घेऊन.
हा.
आ, आमका एक प्लेट, सगळ्यांका एक एक प्लेट कोबी मंचुरी, एक एक प्लेट शेवपुरी, एक एक प्लेट पाणीपुरी.
तुम्ही बोट टाका, तुम्ही बोट टाका. वा.
टाइमपास टाइमपास काय करतो? टाइमपास काय चालवलं?
हे बघा झुमके,
टाइमपास काय चालवलं? चल
ह्या लेडीजांचा फेवरेट, तुमचा फेवरेट आहे बघ.
सध्या ना सध्या जात्रेका न्यू ट्रेंड इलो, तुमका मी दाखवते. हे बघा, या बघा, ह्या ना सध्या सबन फेमस हा. बघा इकडे खाली दाबला ना की असे कान वरते होतात. तर आता जबरदस्त फेमस हा सध्या जत्रेने. तर आता तुमका मी जत्रा फिरून दाखवते, चला. तर तुम्ही बघू शकतात ह्या असा देऊळ. अं, इकडे ना अं, नवस बोलले जातात आणि केळीचो घट दिलो जाता आणि हो देव नवसाक पावता. तर इकडे ना तुमका अं, कधी पण या तुम्ही, पाच रुपयात जेवण पण भेटता. अं, एवढा चांगला ह्या ठिकाण असा. अं, इकडे ना भाविक भरपूर जण येतात. रोज इकडे पाच रुपयात जेवण पण भेटता. आज तर जेवण फ्री असा, तुम्ही देवाचो प्रसाद अं, फ्रीमध्ये घेऊ शकतात. त्याच्यानंतर जर समजा तुम्ही कधी इलात ना इतर कुठच्या दिवशी, तर हयसर तुमका ना दुपारी पाच पाच रुपयात जेवण भेटता. तर अं, तुम्ही कधी देवळात इल्यात किंवा शिरोड्यात इल्यात तर नक्की आरवलीमध्ये भेट द्या. तर आता आपण खाजा बघूया. तर मस्तपैकी खाजा तयार करतात. तर जत्रा म्हटली ना की सगळ्यात फेमस म्हणजे खाजा. तर ह्या आम्ही जाताना घेतलोच, त्याच्या आधी आपण थोडा फिराया.
जाऊया, चल चल चल.
हा गा हयसर उडके मारू घेतात तुम्ही.
उडके मारू घेतलं.
खाजा खाजा जत्रेचा खाजा आणि चिरमुल्याचे लाडू, चिरमुल्याचे लाडू.
चिरमुल्याचे लाडू फेमस. Hi guys.
आता ही सगळी जण असे उडके मारून जातली बावल्यावरती.
नको, पैसा नाहीये.
होय होय,
कसे
अरे बहुत पैसा है अपने पास. आता आपण असे फिराक पुढे पुढे जाऊया. हा, इकडे गोळावाला आलेला आहे आणि इकडे हे बघा मंचुरियन. नको रे पोरांका सर्दी आली, आईस्क्रीम आईस्क्रीम या सातेरी मंदिर.
शंभरला दोन
शंभरला शंभरला दोन उशी पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा.
घेऊन पाठवून देतो.
<laughs> खातालात काय पण? तुला काय काय खाताला तुम्ही? काय खाशात का खा मग? तर आता यांचं मंचुरियन व्हायला झाला.
सुमित पेडणेकर जिंदाबाद.
कॅश आहात ना? बघ, जीपे चालाक नाही तर मी देऊतो ना, ऑन रेकॉर्ड सांगतोय मी. जीपे चालाक नाही तर मी देऊतो ना.
भांडी घास.
भांडी नसतातच.
असतल काय ना काय असतल असतल अशी कशी नसतली?
नाही नाही नाही, काय ना, विचार विचार ये, विचार ये. ती काय इली, ती त्यांची रोज यूज जाता. इली काय विचार ये मग. हा तो चालता मा मग कसं विचारला? नाही नाही, बोललाय तू, रेकॉर्ड सगळा आता. तर तर जास्त बोलतो तर काय गेला तुझा काय गो? को- कोणाची नाही तर तू तुका देऊच लागतले.
हो मी.
हा हे बघ, तर आमचे दोस्त लोक भेटलेले आहात, सबस्क्रायबर सरेश भाई. काय म्हणतात मग हे? काय स्पेशल? काय स्पेशल? काय स्पेशल?
स्पेशल.
तर हे सगळेजण आता भेटलेले आहोत अं, आरवलीच्या जत्रेक. तर यांच्यासोबत पण आपण आता थोडा वेळ फिराया मस्तपैकी. म्हणजे जत्रेत काय काय न्यू न्यू आता सर्वेश भाई, तर न्यू काय आणले आता?
हा, का आता मग दुकान
न्यू स्टॉक. हे आमचे स्टाईल एक्सप्रेशनचे मालक,
त्यांच्याकडे कपडे बरे गावतात.
अं, यांच्याकडे कपडे एक नंबर. तुम्ही व्हिडिओ बघितले असतील.
लांब लांब लोक येतात.
हा. तर आता आपण हे जत्रा फिरूया, एन्जॉय करूया जत्रा आरवलीची. थंडी थोडी कमी आहे, पण असे मित्र भेटले का गरमी जाता. <laughs> कसले दिसतात बघा, हॉट हॉट. हा ए आता आता खायला रे जॅकेट ओळखीचा दिसता. हा मला स्टाईल एक्सप्रेशनचा जॅकेट
मला सर्वेश हो घेणार तो घेता.
काय घेता? हा बिर्याणी तो एक नंबर. ए, सगळं दिसताला. बिर्याणीची तयारी करतो ते बघा.
तेराशे रुपये सांगता.
कमी करून दिला घ्या ना भाई, किती वर तुका
घेणारो गेलो तो येऊन नाही अजून.
चपला पण आहे, चपला बघा शंभर रुपये.
शंभर रुपये. हे दाखव दोनशे रुपये.
काय दोन हे बघ, हे दोनशे क्रॉक्स, एकशे ऐंशी ची पण आहेत रे. तर मंडळी जत्रे गेलंय आणि गरमागरम भजी आणि चाय खावक नाही ना तर जत्रा अर्धवटच असता. तर आता हे बघा मस्त की गरमागरम भजी तयार होतात. तर मस्त आहे की गरमागरम भजी आणि चाय पिऊया आपण. तर जत्रा आणि भजी कॉम्बिनेशनच वेगळा असा. तर अ, जत्रेक जसा खाजा फेमस ना तशी भजी पण फेमस. तर हे मस्तपैकी आम्ही आता ही भजी खातो. मस्त टेस्टी पण होती भजी.
तर अ, सर्वेश भाई आणि निखिल भाई सोबत मस्त की भजी एन्जॉय करूया. अ, त्याच्यानंतर पुढची जत्रा पण अजून फिरायची आहे, तुमका दाखवतोय अजून काय काय आहे आता. तोपर्यंत आम्ही मस्त की भजी खाऊया आणि त्याच्यानंतर आपण अ, पुढलं पुढे जाऊया. अ, तर ह्या बघा, ह्या लहान मुलांच्या दुकानावर आम्ही पोहोचलेलो आहोत. लहान मुलांनी ह्या बघल्यानी काय सगळे हैसर आपल्या आवशी बापाशी घेऊन येतले. तर अ, मस्तपैकी खेळण्याची पण शॉपा भरपूरशी लागलेली असत. आणि अ, तुम्ही हे पण बघू शकता, सगळं सामान यांच्याकडे मस्तपैकी भरलेला, स्टॉक एकदम भरलेला. आणि ह्या एक लहान मुलांचं सगळ्या जात्रे खंय जा तुमका हे गाडी गावतले आणि हयसर तुमका सबंध खंयच्या जात्रेक ह्या गावतलाच गावतल्या. तर आता आपण अ, देवळात जाऊया, अ, देवाचं दर्शन एक घेऊन येऊया. तर हे बघा, हयसर देवाचं म्हणजे जे नाटक जाता दशावतारांचो पेटारो तो ह्या देवळात ठेवलो जाता. तर अ, तुम्ही पण दर्शन घ्या गणपती बाप्पाचा. तर अ, दशावतार सध्या ट्रेंडमध्ये हा. कोकण आणि जत्रा म्हटल्यानंतर इकडे तुमका दशावतारी नाटक ह्या असताच. तर त्याच्यानंतर दर्शन वगैरे घेऊन आपण आता पुढे जाऊया.
बाकी सगळा.
दिनारो कोण? दिनारो कोण?
प्रिदेश प्रिदेश कांबळी.
हा.
काय बोलला? राईस सोडून सगळा.
राईस सोडून सगळा खा. तू आता ट्याव ट्याव कर बघूया.
Sweet fries, veg.
तर मंडळी, आता आपण मस्तपैकी थोडाफार चायनीज खातलो आणि घराक जातलो.